क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा पुतळा ज्यांनी हटवण्यास सांगितलं त्या पडद्यामागील व्यक्तीस ठेकेदार यांनी जनतेसमोर आणावं आणि आमच्या श्रद्धेला अस्मितेवर ज्यांनी घाला घातला त्याच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी भाजप अनुसूचित जमाती मोर्चाचे महामंत्री आणि माजी आमदार वैभव पिचड यांनी अकोले येथे केली. तर सार्वजनिक बांधकाम विभागानं टेंडरमध्ये पुतळा हटवण्याचं नमूद नसतानाही तो संबंधित ठेकेदारानं सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी न घेता जेसीबी लावून रात्रीच्या सुमारास हलवला. त्या खात्यानं संबंधितावर गुन्हा दाखल करावा अन्यथा खात्यालाही सहआरोपी बनवावं अशी मागणी राष्ट्रवादीचे नेते अमित भांगरे यांनी केली. तीन दिवसांपूर्वी राघोजी भांगरे यांचा पुतळा हटवण्यात आल्यानं संतप्त आदिवासी संघटनांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. शनिवारी सकाळी नऊ वाजता क्रांतिकारक राघोजी भांगरे सन्मान मोर्चा राजूर पोलीस स्टेशनवर काढण्यात आला. यावेळी राजूर शेंडी गाव कडकडीत बंद पाळण्यात आलं होतं. पिचड यांच्या निवासस्थानावरून आदिवासी समाज बांधव आणि संघटनांनी तसेच माजी आमदार वैभव पिचड आणि कार्यकर्ते अमित भांगरे आणि कार्यकर्ते यांनी राजूर बाजारपेठेतून मोर्चा काढून कोल्हारघोटी रस्त्यावर आंदोलन सुरू केलं. तहसीलदार सिद्धार्थ मोरे, संगमनेर विभागाचे पोलीस उपअधीक्षक कुणाल सोनवणे, संगमनेर अकोले राजूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तब्बल पाच तास हा रास्ता रोको सुरू होता. आंदोलनकर्त्यांना तहसीलदार, संगमनेर विभागाचे पोलीस अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांनी चार दिवसात तपास करून आरोपींना ताब्यात घेऊन क्रांतिकारी राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याची स्थापना आहे त्याच ठिकाणी करण्याचे आश्वासन दिल्यावर हा मोर्चा स्थगित करण्यात आला. यावेळी बोलताना माजी आमदार वैभव पिचड म्हणाले की अकोले तालुक्यात कोणताही जातीवाद नाही, मात्र लोकप्रतिनिधी चुकीचे स्टेटमेंट करून समाजामध्ये गैरसमज पसरवत आहेत. त्यांनी खऱ्या अर्थाने येथे येऊन घटनेचा निषेध नोंदवून मध्यस्थी करणं आवश्यक असताना ते परराज्यामध्ये गेले. ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांना तरी न्याय द्या. तर सार्वजनिक बांधकाम विभागानं या कामाकडे लक्ष देणं आवश्यक असताना त्यांनी बघायची भूमिका घेणं योग्य नाही. तुम्ही गुन्हा दाखल करावा, अन्यथा तुम्हाला सहआरोपी का करू नये असा सवाल उपस्थित केला. तसेच संदीप वाळे याच्यावरही कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली.
दैवत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा पुतळा देवगाव या ठिकाणी उभारण्यात आला होता. तो कैलासवासी अशोकराव भांगरे साहेब यांनी तो उभारण्यात पुढाकार घेतला होता. तदनंतर आज या ठिकाणी बघतोय की राज्य शासनाच्या वतीने त्या पुतळ्याच्या भोवती सुशोभीकरण करण्यासाठी वर्क ऑर्डर काढली, टेंडर काढण्यात आलं, त्याची प्र टेक्निकल सँक्शन झाली, प्रशासकीय मान्यता झाली आणि ही प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर देखील वर्षभरापासून काम चालू होतं त्या ठिकाणी. आणि काम चालू असल्याने त्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम काम चालू होतं, त्या कामाला कुठेही आम्ही आजपर्यंत विरोध केलेला नव्हता. परंतु ज्या करता जो पुतळा मान्य म्हणजे ज्या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजींचं स्मारक आहे तिथं पुतळा बसवलेला आहे, त्याच्यामुळे ते काम खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी शासनाने मंजूर करून देण्यात आलेलं होतं. परंतु मूळ उद्दिष्ट जो आहे त्या मूळ उद्दिष्टालाच खऱ्या अर्थाने या ठिकाणी काही ठेके समाजकंटकांनी आणि ठेकेदारांना हाताशी धरून हा पुतळा त्या ठिकाणी पाडण्यात आला. त्या पुतळा पुतळ्याची विटंबना करण्यात आली. म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातील आदिवासी समाज एकत्र येऊन आम्ही सर्वजण जे आहेत ते पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून समाज म्हणून या ठिकाणी एकत्र आलो.
काय मागणी आता तुमची आहे, काय झालं पाहिजे?
संबंधित ठिकाणी जे अतिशय आमच्या भावना तीव्र भावनांना या ठिकाणी ठेच पोहोचलेली आहे. तात्काळ ज्या दोषी आरोपी आहेत त्या दोषी आरोपींना त्यांना ज्यांनी मागून पाठीमागून सांगितलं का हे पुतळा तोडा, तुम्हाला काही होणार नाही, मी तुमच्या पाठीशी आहे, असे जे काही सूत्रधार आहेत या सूत्रधारांना देखील तात्काळ त्यांच्यावरती प्रशासनाने कडक कारवाई करावी.
युवा नेते अमित भांगरे म्हणाले की वंदनीय पिचड साहेब, माझे वडील अशोक भांगरे यांनी समाजकारण राजकारण केलं, मात्र कधीही जातीय तेढ निर्माण होऊ दिला नाही. तालुक्यात विकास कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असून त्यात संदीप वाळे याची वळवळ सुरू आहे. त्यांना आता आमच्या श्रद्धास्थान असलेल्या क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याला हात घातला असून नवले आणि पांडे ठेकेदारांना पुतळा काढणाऱ्याचे नाव जनतेसमोर आणावे, अन्यथा राज्यात आदिवासी समाजाचे आंदोलन पेटेल असा इशारा दिला.
आदिवासी समाजाचे जे आराध्य दैवत आहे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची बुधवारी यांच्या पुतळ्याची त्यांच्या जन्मगावी जो देशातला पहिला पुतळा होता, जो लोकवर्गणीतनं गोरगरीब आदिवासी जनतेने कष्टाच्या पैशातनं बनवलं होता, त्या पुतळ्याचं विटंबना करण्यात आली. तिथं पी डब्ल्यू डी खात्याचं काम चालू होतं. वर्क ऑर्डरमध्ये कुठंही पुतळ्याला हात लावायचा उल्लेख नव्हता, परंतु जाणीवपूर्वक काही अशा समाज प्रवृत्तींनी त्यांना बळजबरी ते करायला लावलं. त्यामुळं आम्ही न्याय मागण्यासाठी बुधवारी पोलीस प्रशासनाला तिथं गुन्हा दाखल केला. आदिवासी समाजाने हे संयमाने घेतलं. आज आम्ही रस्त्यावर उतरलो होतो याच्यासाठीच का याचा जो मुख्य आरोपी आहे, आमच्या तालुक्यामध्ये आकाव का आका, बीडमध्ये जसा एक आका होता तसा आमच्या तालुक्यात एक आका आहे. आदिवासी समाजाला जाणीव करून घ्यायची आहे की याच्या मागचा मेन सूत्रधार कोण आहे आणि कठोरास कठोर त्या व्यक्तीला जन्मठेपच झाली पाहिजे, ही मागणी घेऊन आज आम्ही इथं रस्त्यावर उतरलो.
म्हणजे कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा हा प्रकार आहे का? आणि जी
समाजाला याआधी अशी परिस्थिती कधीच निर्माण झाली नाही. गुन्हा दाखल झालाय, परंतु दोन दिवसामध्ये कारवाई पुढे होत नव्हती. आम्हाला कळालं का कोणीतरी एक आका प्रशासनावर दडपण आणतोय, त्यांना कार कारवाई पुढे न्यायला तो भाग पाडत नाहीये. त्यामुळं समाजाने ठरवलं की आज रस्त्यावर उतरावंच लागेल आणि आज ओढून घेतलंय प्रशासनाकडनं का लवकरात लवकर याच्यामध्ये जलद गतीने कारवाई होईल आणि जो कोणी मुख्य दोषी असेल त्याला आम्ही जनतेच्या दरबारामध्ये आणू आणि त्याला जन्मठेप करू, ही मागणी आम्ही प्रशासनाकडे करणार आहोत.
म्हणजे एकीकडे आदिवासी बांधव आज रस्त्यावरती उतरले होते, मात्र दुसरीकडे.
हा आका आहे, यांनी काल समाजा समाजामध्ये एक ठिणगी पेटवून दिली, दोन समाजाला समोरासमोर उभं केलं आणि स्वतः आज परराज्यामध्ये फिरायला निघून गेला. हा विषय ॲट्रॉसिटीचा जो काय आहे हा कोणत्याही व्यक्ती, तो कोणत्या समाजाचा आहे, त्याच्यावर तो कोणत्या जातीचा आहे, आम्ही ते बघून केलेलं नाही आहे. संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला, जातपात पाहून केलं नाही. आणि आमची लढाई ॲट्रॉसिटीची नाही, आमची मागणी ॲट्रॉसिटी नव्हती. पोलीस प्रशासनाने हा कायदा तिथं लागू केला आहे, कलम लागू केलेला आहे. त्यांनी जाहीर सांगितलं, आमची मागणी देखील ॲट्रॉसिटीची नव्हती. आमची माफक मागणी होती, आमच्या समाजाचा आराध्य दैवताचा ज्याने अपमान केला आहे तो समाजापुढं आणा, त्याला जन्मठेप करा, ही मागणी होती. कठोरास कठोर कारवाई करा. परंतु जाणीवपूर्वक काल दोन समाजामध्ये तेढ निर्माण केली आणि त्यांना काहीतरी खोटं सांगण्यात आलं. आज खरं तर सगळ्यात जास्त ॲट्रॉसिटी करणारे व्यक्तीच हे आहे. इथला इतिहास मागचा बघितला तर बाजीराव दराडे होते, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ह्याच व्यक्तीने केली होती. परंतु जाणीवपूर्वक कुठंतरी दोन समाजाला एक दुसऱ्यासमोर उभं करायचं, जातीय तेढ निर्माण करायचा प्रयत्न करायचा. पण अकोला तालुका हा गुन्ह्या गोविंदाने नांदणारा तालुका आहे. आज सगळी स्पष्टता प्रशासनाने दिली आहे. त्यामुळं जी काही गुन्हेगार असेल, जो आरोपी असेल, त्याच्यावर
यावेळी माजी सरपंच दिलीप भांगरे, अनंत घाणे, भरत घाणे, पांडुरंग खाडे, सी बी भांगरे, सुरेश भांगरे, गंगाराम धिंदळे, कॉम्रेड नामदेव भांगरे, राजेंद्र मधे, सचिन देशमुख, गोपी भांगरे, गोरख परते, पोपट चौधरी, मारुती बांडे, मुरलीधर नाना भांगरे, पंढरीनाथ भांगरे आदींची भाषणं झाली. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.